काल नवी मुंबईसह परिसरात मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली. केवळ 10 ते 15 मिनिटे झालेल्या या पावसाने मात्र मुंबई APMC मार्केटमधील व्यापाऱ्यांची झोप उडवली. गटारातील पाण्याचा निचरा न झाल्याने गाळांमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली. अनेक गाळांच्या छतांमधून पाणी टपकायला देखील सुरुवात झाली. याचे कारण मान्सूनपूर्व कामे वेळेवर केली गेली नसल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. काही मिनिटे झालेल्या या पावसाने मार्केटमध्ये अशी अवस्था पाहायला मिळाली, तर भर पावसाळ्यात मार्केटची काय अवस्था होईल असा सवाल आता व्यापाऱ्यांकडून व्यक्त केला जात आहे. पणन संचालकांकडून 12/1 ची मंजुरी मिळून सुद्धा 8 दिवस उलटले तरी अद्याप कांदा, बटाटा, मसाला व धान्य मार्केटमध्ये पावसाळापूर्वीच्या कामांकरिता ई-निविदा काढण्यात आलेली नाही. स्वच्छता अधिकाऱ्यांचे त्यांच्या मर्जीतील कंत्राटदारांना कामे देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, त्यामुळे कामाची परवानगी मिळून सुद्धा अद्यापही कामे सुरू झालेली नाहीत असे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. हे सर्व मार्केटचे सचिव PL Khandagale यांना माहीत असून सुद्धा सचिव दुर्लक्ष का करत आहेत असा सवाल व्यापाऱ्यांकडून व्यक्त केला जात आहे. पाहुयात माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी याबद्दल काय म्हटलंय या रिपोर्टमध्ये.
काय झालंय की अचानकपणे अवकाळी पाऊस त्या ठिकाणी पडला. दोनदा असा पाऊस पडला की जेणेकरून काही ठिकाणी पाणी तुंबलेलं आहे. आता बाजार समितीचे संचालक मंडळ किंवा सचिवांनी, चेअरमननी जे काही प्रशासकीय मंजुरी घेतलेली आहे पण टेंडर काढलेलं नाही, हा एक फार मोठा चिंतेचा विषय आहे. कारण यावर्षी पाऊस लवकर येईल अशी शाश्वती आहे. नक्कीच चेअरमन आणि सचिवांशी मी पण पर्सनली बोलेल, कारण या पावसाळ्यामध्ये सगळ्यात मोठा त्रास होतो तो माथाडी कामगारांना, कारण धक्क्यापर्यंत पाणी भरतं आणि एकदा धक्क्यावरती पाणी भरलं की मग माथाडी कामगारांना त्रास होतो. माथाडी कामगारांची तब्येत खराब होते, दुर्गंधी होते. पावसाचं पाणी साठलं की गटारं साफ नाही झाली तर त्या ठिकाणी तिथे अडचणी होतात. म्हणून मी प्रशासनाला विनंती करेल की आपण याच्यामध्ये गांभीर्याने ताबडतोब सगळी साफसफाई लवकरात लवकर करावी.
नाही, निविदा मंजुरी होऊन सुद्धा, सॉरी, 12/1च्या मंजुरी होऊन सुद्धा निविदा का काढण्यात येत नाही? काय
काय झालंय, मी नाही संचालक आहे, मी एक लोकप्रतिनिधी आहे ज्याची माथाडी आणि व्यापाऱ्यांची काळजी घेत असतो. आता त्यांनी निविदा का काढल्या नाहीत हे मी प्रत्यक्षात त्यांना विचारल्यानंतरच कळेल, पण प्रशासनाने, संचालक मंडळाने ताबडतोब योग्य निविदा काढावे, कारण सध्या नवी मुंबई APMC market हे महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय आहे. म्हणून कुठेही पक्षपात न करता जे खरं काम करतील त्यांनाच निविदा काढाव्या एवढी विनंती.
व्यापारी, कामगार व ग्राहकांनो, मार्केटमध्ये येण्यापूर्वी तुम्ही स्वतःचा विमा नक्की करून घ्या, कारण अशीच परिस्थिती राहिल्यास मार्केटमध्ये मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नक्कीच वर्तवण्यात येत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.